Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत इयत्ता आठवी गणितातील सराव संच 1.3. प्रश्न पहिला, खालील परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. उदाहरण पहिला 9/37. ह्या परिमेय संख्यांचा दशांश रूपात लिहिण्यासाठी भागाकार करायला लागेल. तर याचा भागाकार करू 37 भागिले 9. आता 9 हे 37च्या पाड्यात आहेत का? तर नाही. हा भागाकार सोडवण्यासाठी सोपे होईल यासाठी आपण 37चा पाडा लिहून घेऊ. 37 एके 37, 37 दुने 74, 37 त्रिक 111, 37 चौक 148, 37 पाचा 185, 37 सक 222, 37 साता 259, 37 आठे 296, 37 नव्वे 333, 37 दहा 370. आता 37च्या पाड्यात 9 आहेत का? तर नाही. मग आपण इथं शून्य घेऊ, 9 वजा 0 9. आता इथे आपल्याला दशांश चिन्ह घ्यायला लागणार किंवा दशांश चिन्ह घेतल्यावर आपण किती शून्य घेऊ शकतो का, त्यामुळे 0. आता 37च्या पाड्यात 90पेक्षा लहान किंवा 90 एवढी कोणती संख्या आहे का? तर आहे 74. मग 37 दुने 74 लिहूया. आता 90 वजा 74 किती येतील? तर 16. आता वरून शून्याशी शून्य घेऊया. 37च्या पाड्यात 160 किंवा 160पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 148. 37 चौक 148. 160 वजा 148 किती? 12. शून्याशी शून्य घेतलं. आता 37च्या पाड्यात 120पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 111. मग 37 त्रिक 111. मग याची वजाबाकी केली 0, दोनातून 1 गेली, 10तून 9 आणि 0. आता इथे 9 संख्या बाकी उरली, पण आपल्याला उदाहरणात पण 9 ही संख्या दिली. आता ही पुन्हा प्रोसेस परत रिपीट रिपीट होत जाणार. मग याच रिपीट होणाऱ्या प्रोसेसला काय म्हणतात? तर आवर्ती दशांश असं म्हणतात. मग हे लिहितात कसं? तर याचं उत्तर 0.243 आणि वर आडवी रेष अशी लिहितात. उदाहरण क्रमांक 2, 18/42. तर 18/42 या संख्येचा भाग जातोय, कारण या दोन्ही संख्या 6ने या दोन्ही संख्यांचा भाग जातो. मग 6 त्रिक 18, 6 सत्ता 42. तर आता याचा भागाकार करूया, 7 भागिले 3. आता 7च्या पाड्यात 3 आहे का? तर नाही. मग 0 घेतलं, 0.
3 वजा 0 3. आता दशांश चिन्ह घेतलं, कारण दशांश चिन्ह घेतल्यानंतर आपण किती शून्य घेऊ शकतो, मग 0. तर 7च्या पाड्यात 30 किंवा 30पेक्षा लहान संख्या कोणती आहे का? तर आहे 7 चौक 28. किती उरले? 0 2. आता 0 0. 7च्या पाड्यात 20 किंवा 20पेक्षा लहान कोणती संख्या आहे? तर आहे 7 दुने 14. किती उरले? 6 आणि 0 0. 7च्या पाड्यात 60पेक्षा लहान किंवा 7 एवढी संख्या आहे का? तर आहे 7 8 56. किती उरले? 4 0. 40पेक्षा लहान संख्या कोणती आहे का 7च्या पाड्यात? तर आहे 7 5 35. किती उरले? 0 5 0. 7 5 35, 7 7 49. 50पेक्षा लहान किती? 49. किती उरले? 0 1 0. आणि परत काय येणार? 10पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 7 1 7. किती उरले? 3. आता इथं 3 उरले. मग ही पुन्हा प्रोसेस रिपीट होणार. तर ही इथून पुन्हा प्रोसेस आपल्याला रिपीट होणार आहे आणि हे पुन्हा पुन्हा असं रिपीट होत जाणार. मग यांना याचं दशांश स्वरूप कसं लिहितात? तर 0 दशांश चिन्ह 428 571 आणि या अंकांच्या वर अशी आडवी रेघ द्यायची असते. उदाहरण क्रमांक 3, 9/14. आता ही संख्या आपण भागाकार करून दशांश रूपात लिहूयात. तर आपल्याला भागाकार करायचा आहे 14 भागिले 9. आता आपल्याला हे उदाहरण सोडवण्यासाठी सोपे व्हावे यासाठी आपण इथे 14चा पाढा लिहूया. 14 1 14, 14 2 28, 14 3 42, 14 चौक 56, 14 5 70, 64 84, 14 7 98, 14 8 112, 14 9 126, 14 10 140. तर आता ह्याचा भागाकार करूया. 14च्या पाड्यात 9 किंवा 9पेक्षा लहान किंवा मोठी संख्या आहे का? तर नाही. मग 0 0 0. तर किती आले? 9. तर दशांश चिन्ह घेऊया, कारण दशांश चिन्ह घेतल्यावर आपण कोणतीही संख्या घेऊ, किती दशांश चिन्ह घेतल्यानंतर आपण कितीही शून्य घेऊ शकतो. तर 90. आता 14च्या पाड्यात 90 किंवा 90पेक्षा लहान संख्या कोणती आहे का? तर आहे 14 सक 84. तर 90 वजा 84 किती? तर 6. आता 14च्या पाड्यात 60 किंवा 60पेक्षा लहान संख्या कोणती आहे का? तर आहे 14 चौक 56.
0 4 0. 14च्या पाड्यात 40पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 14 दुने 28. किती आली? तर 12. आता 0शी 0. 14च्या पाड्यात 120 किंवा 120पेक्षा लहान संख्या कोणती आहे का? तर आहे 14 अठ्ठे 112. तर याचं उत्तर काय आलं? 8 0. 14च्या पाड्यात 80 किंवा 80पेक्षा लहान संख्या कोणती आहे का? तर आहे 14 पंचे 70. याचं किती आलं? 1 0 0. 14च्या पाड्यात 100 किंवा 100पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 14 साते 98. तर याची वजाबाकी करूया. 100 वजा 98 2 उरले, 0शी 0. 14च्या पाड्यात 20पेक्षा लहान किंवा 20 एवढी कोणती संख्या आहे? तर आहे 14 एके 14. ही किती उरले? तर 6. म्हणून ही आता 6पासनं या संख्या परत आपल्याला भागाकार या संख्यांचा रिपीट होणार. मग यांना लिहायचं कसं? तर दशांश या संख्यांना दशांश रूपात कसं लिहायचं? तर 1 6 64 आणि कुठून संख्या रिपीट होतात तर इथून. मग ह्याच्यावर आडवी रेघ अशी लिहायची. उदाहरण क्रमांक 4, ऋण 11 छेद 13. तर याचा भागाकार 13 भागिले 11. तर 13च्या पाड्यात 11 आहेत का? तर नाही. 0 0ची 0, तर 11. तर आपण ते दशांश चिन्ह घेऊया, कारण दशांश चिन्ह घेतलं की आपण कितीही शून्य घेऊ शकतो. 13च्या पाड्यात 110 किंवा 110पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 13 अठ्ठे 104. 0 6. 13च्या पाड्यात 60 किंवा 60पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 13 चोक 52. किती उरले? तर 8. 13च्या पाड्यात 80 किंवा 80पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 13 सक 78. किती उरले? तर 0 2. आता 13च्या पाड्यात 20 किंवा 20पेक्षा लहान कोणती संख्या आहे का? तर आहे 13 एके 13. किती उरले? 7. 70पेक्षा लहान किंवा 70 एवढी कोणती संख्या आहे का? तर आहे 13 पाचे 65.
किती उरले? 5 0. 13च्या पाड्यात 50पेक्षा लहान किंवा 50 एवढी कोणती संख्या एकत्र आहे? 13 त्रिक 39. तर किती उरली? 11. आपल्याला भागाकारात पण 11 दिले आणि इथं बाकी पण 11 आलं. मग हा भागाकार असाच पुन्हा रिपीट रिपीट होत जाणार. तर या पुन्हा पुन्हा येणाऱ्या संख्यांना काय म्हणतात तर आवर्ती संख्या. कुठून तर या 11पासून हा पुन्हा हा भागाकार रिपीट होणार आहे. तर ह्यांना लिहायचं कसं तर 0.846153 आणि याच्यावर अशी आडवी रेष द्यायची. आपला उदाहरण चौथा सोडून झाला. उदाहरण क्रमांक 5, ऋण 103/5. तर आपण भागाकार करूया 5 भागिले 103. 5 दुने 10, 0 0 3, तर 0 घेऊया, 0 30 उरले, दशांश चिन्ह, कारण आपण दशांश चिन्हानंतर किती शून्य घेऊ शकतो. तर 5च्या पाड्यात 30 किंवा 30पेक्षा लहान संख्या कोणती आहे का? तर आहे 5 सख 30. तर आपला भागाकार इथं पूर्ण झाला. तर आपण लिहूया कसं तर इथं ऋणचिन्ह आहे म्हणून इथं पण ऋणचिन्ह आणि 20 दशांश चिन्ह 6. तर आपला या प्रकारे सराव संच 1.3 सोडून झालेला आहे.